नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. ठाणे जिल्हा कुस्ती निवड चाचणी स्पर्धा दोन हजार पंचवीस वाशिंद येथे उत्साहात संपन्न. वाशिंद तालुका शहापूर आगामी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस साठी ठाणे जिल्हा कुस्ती निवड चाचणी स्पर्धा तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वाशिंद येथील स्वामी विवेकानंद नगर मैदानात सकाळी नऊ ते सात या वेळात मोठ्या जल्लोषात पार पडली. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस कर्जत जामखेड, जिल्हा अहमदनगर येथे होणाऱ्या स्पर्धेचे आयोजन ठाणे व पालघर जिल्हा कुस्ती निवड चाचणी स्पर्धा तसेच ठाणे जिल्हा तालीम संघाच्या मान्यतेने शहापूर तालुका कुस्ती संस्था आणि स्वामी विवेकानंद सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त संयोजनाने करण्यात आले होते. स्पर्धेच्या आखाड्याचे पूजन भिवंडी तालुका कुस्ती संस्था अध्यक्ष श्रीधर पाटील, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे खजिनदार सुरेश दादा पाटील, एपीएल कंपनीचे एच आर कमलाकर जाधव तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात शहापूर तालुका कुस्ती संस्थेचे कार्याध्यक्ष जयराम चंदे आणि ज्येष्ठ पत्रकार संजय जी भालेराव यांच्या हस्ते भोलेनाथ शिवशंकराच्या भव्य मूर्तीचे पूजन करून झाली. त्यानंतर गणेश पूजन, संकटमोचन हनुमान व श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला उपस्थित मान्यवरांच्या व स्थानिक महिलांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. या स्पर्धेत ठाणे जिल्ह्यातील एकशे वीस पुरुष गट आणि पंचवीस महिला अशा एकूण एकशे पंचेचाळीस कुस्तीपटूंनी सहभाग नोंदवला. दिवसभर रंगलेल्या कुस्ती स्पर्धेमध्ये कुस्तीवीरांनी अप्रतिम कौशल्य दाखवत चुरशीच्या लढती सादर केल्या. नेटवरील कुस्तीची सुरुवात सेवाभावी संस्थेचे उपाध्यक्ष अविनाश पाटील तसेच कुस्तीगीर परिषदेचे खजिनदार सुरेशदादा पाटील आणि मार्गदर्शक प्रकाश गोंधळी सर यांच्या हस्ते झाली. स्पर्धेतील लढतीने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष यशवंत अमृतकर, कार्याध्यक्ष नंदू भोसले, उपाध्यक्ष अविनाश पाटील, सचिव प्रभाकर गोळे आणि स्थानिक महिला वर्ग यांनी विशेष मेहनत घेतली. शहापूर तालुका कुस्ती संस्थेचे कार्याध्यक्ष जयराम चंदे, सचिव गणेश काटोळे, हरिश्चंद्र डिंगोरे, सदाशिव सातवी. स्पर्धेचे सूत्रसंचालन मुकेश दामोदर यांनी केले, तर कुस्ती लढतीचे थेट वर्णन राष्ट्रपती पुरस्कार सन्मानित नरेंद्र पाटील आणि राष्ट्रीय पंच श्रीराम पाटील यांनी केले. स्पर्धेचे संपूर्ण मार्गदर्शन ठाणे जिल्हा तालीम संघाचे सचिव प्रकाश गोंधळी यांनी केले. यावेळी ज्येष्ठ नेते आर सी पाटील, शिवसेना नेते प्रकाश पाटील, शहापूर विधानसभेचे आमदार दौलत दरोडा, कुणबी महोत्सव कोकण विभागाचे अध्यक्ष रवींद्र चंदे, ज्येष्ठ पत्रकार संजय सुरळके, उद्योजक राजेंद्र भेरे, अनिल मानिवडे, ग्रामपंचायत सदस्य संदीप पाटील आणि इतर मान्यवरांनी उपस्थित राहून खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपल्या भाषणांमध्ये या उपक्रमाचे गोड कौतुक केले. संध्याकाळी सात वाजता विजेत्या कुस्तीपटूंना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धेच्या निमित्ताने ठाणे जिल्ह्यातील कुस्तीवीरांना आपल्या कौशल्याचे प्रदर्शन करण्याची उत्तम संधी मिळाली. स्थानिक प्रेक्षकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली आणि या स्पर्धेचे विशेष आकर्षण अनुभवले. या कार्यक्रमाला स्वामी विवेकानंद नगर मधील स्थानिक मान्यवर महिलांनी विशेष सहभाग नोंदवला होता.
सर, एकसष्ट किलो एकसष्ट kilo Mahesh Raut sorry Mahesh Pawar Mahesh Pawar Chaudarpada red costume Sanjay Devadkar Sanjay Devadkar okay. सदर कुस्तीसाठी माती विभागात सुरू असलेल्या सदर कुस्तीसाठी पाहुणे सलामी देण्यासाठी आखाड्यामध्ये पोहोचलेले आहेत.
लाल मातीवरची तडाखेबाज कुस्ती आपल्याला पाहायला मिळते.
सदर मॅटवरती सुरू असलेली कुस्ती प्रणाली भंडारी चौधरपाडा रेड कास्टूम आणि वेदिका सुनील पाटील सोनाळे ब्लू कास्टूम मध्ये कुस्ती लढत आहेत. या कुस्तीसाठी पंच म्हणून महेंद्र जाधव हे पाहत आहेत, तर आखाडा प्रमुख म्हणून विकासजी पाटील आंतरराष्ट्रीय पंच, तर उपपंच म्हणून माने सर बघतायत. तसेच माती विभागामध्ये सुरू असलेली कुस्ती एकसष्ट किलो वजन गटातील महेश पवार चौधरपाडा हा रेड कास्टूम मध्ये आहे, तर संजय देवाडकर कोनगाव हा ब्लू कास्टूम मध्ये आहे. दोन्हीकडे आणि आखाड्यामध्ये पंच
चल ना, हे व्हिडिओ कर ना. अरे मा अरे चल माग आता. अरे माग चाल ना, संजय सोडतं का? लागली आता दाबून ठेव, दाबून ठेव,
सदर झालेल्या कुस्तीमध्ये महेंद्र ओके.
नको आता.
सदर झालेल्या कुस्तीमध्ये प्रणाली भंडारी चौधरपाडा रेड कास्टूम ही खेळाडू विजय झालेले, अभिनंदन. चला एकशे दहा किलो कुमारगट एकशे दहा किलो हर्ष पाटील.
या विद्याधर जाधव साहेब आलेले आहेत.
सदर मॅटवरती सुरू असलेली कुमार गटातील पंचेचाळीस किलो वजन गटातील कुस्ती सूरज हजारी नारायण रेड कास्टूम मध्ये आहे आणि जय म्हात्रे कोनगाव ब्लू कास्टूम मध्ये आहे. दोघंही चुरशीची लढत. या दोघांमधून जो पण विजयी होईल तो महाराष्ट्रावरती आपलं जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करेल. दोघांमध्ये चुरशीची लढत, प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणं फेडेल अशी मॅटवरती कुस्ती चालू आहे.
तसेच सत्तर किलो वजन गटातील माती विभागात हितेश भाकरे चौधरपाडा आणि प्रणय पाटील कोनगाव.
नजर बंद कॅमेऱ्यामध्ये कुस्तीचं रनिंग शूटिंग झालेलं असतं, ते कधीही चुकू शकत नाही, ते कोणी बदलू शकत नाही. म्हणून थर्ड अंपायर म्हणून कॅमेरा एक अंपायर आणि पुन्हा सुंदर ढाक मारण्याचा प्रयत्न ब्ल्यू कास्ट्यूमचा. वा वा, टाळ्या वाजवा की, टाळ्या वाजवा की, टाळ्या वाजवा की.
सुंदर असं डावाचं प्रदर्शन आपल्या समोर केलेलं आहे ब्लू कास्ट्यूम मधील करण भोईर याने.
वापर
पाहूया तेवढ्याच प्रतिडाव करतोय का रेड कास्ट्यूम मधील करण.
आमच्या महिला भगिनीसाठी सांगतोय, कुस्ती हा खेळ वडापाव आणि पिठलं भाकरं खाऊन होत नाही, लक्षात घ्या. याला काजू, बदाम, दूध, तूप हे खावं लागतं. आणि आपण जर लेकराला लहानपणापासून तो बलवान व्हावा, बुद्धिमान व्हावा म्हणून लहान मुलाला दात नसतात तरी याची आई ते वाळलेलं खारूक ते घासून घासून सान्नीवर त्याचा.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.